नमस्कार मंडळी, PRITAM VIEWS या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आत्ता आपण आलो आहे इस्कॉन मंदिर पंढरपूर हरे कृष्ण धाम इथे आपण आलो आहेत. आणि आता आपण इस्कॉन मंदिराच्या घाटावर म्हणजे श्री प्रभुपाद घाटावर आहे. आणि आपण या प्रभुपाद घाटावरून तुम्हाला चंद्रभागेचे विहंगम दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण इथून तुम्हाला चंद्रभागेचे भक्त पुंडलिक मंदिर चंद्रभागा नदीतील हे प्रभुपाद घाटावरून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, सध्या आपण प्रभुपाद घाटावर आहे. त्या घाटाला नाव दिलेलं आहे इस्कॉन मंदिराने प्रभुपाद घाट, जे इस्कॉन मंदिराचे इस्कॉन संस्थेचे संस्थापक किंवा ज्यांनी ही संस्था चालू केली त्याचे संस्थापक, त्याच्या नावावरून या घाटाला नाव दिलेले आहे. तर बघू शकता आता तुम्ही, तुम्हाला भक्त पुंडलिक मंदिर दाखवतो, दिसत नाही, पुढून आपण घेऊया. तर अशा प्रकारे इकडे पण कंस्ट्रक्शन चालू आहे. मोठं भव्य आणि दिव्य मंदिराचं काम हे या पत्र्याच्या पलीकडल्या साईडला चालू आहे. दिसत असतील तुम्हाला कॉलमचे बार वगैरे. तर बघू शकता तुम्ही पंढरपुरातील श्री भक्त पुंडलिक मंदिराचे दृश्य अशा प्रकारे. आता 2-4 दिवसात माघवारी आहे 30 तारखेला.